पडसाळी तालुका पन्हाळा हे कोल्हापूर जिल्ह्यातील कोकणाकडील राजापूरच्या हद्दीलगतचं शेवटचं गाव. सुमारे शंभर दीडशे इतकी लोकवस्ती. इथे पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे. इथे दोनच शिक्षक कार्यरत असून चोवीस विद्यार्थी ज्ञानार्जन करत आहेत. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या दोन वर्ग खोल्या आहेत. या शाळेकडेच प्रशासनानं दुर्लक्ष केलं आहे. जोरदार वाऱ्यामुळे वर्षभरापूर्वी एका खोलीवरील पत्रे उडून गेल्यानं संपूर्ण खोलीत पावसाचं पाणी गळू लागलं आहे. खोलीतील साहित्य भिजलं असून खोलीसह व्हरांड्यात पाणी साचलं आहे. त्यामुळे चारही वर्ग सध्या एकाच खोलीत भरत आहेत. त्यामुळे शिकताना विद्यार्थ्यांना अडचणी येऊ लागल्या आहेत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ लागलं आहे. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे पालक संतापले आहेत. आठवडाभरात खोलीवर पत्रे बसवले नाहीत तर पन्हाळा पंचायत समितीत विद्यार्थ्यांना घेऊन वर्ग भरवणार असल्याचा इशारा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विलास पाटील यांनी दिला आहे.
माझं नाव विलास मकाजी पाटील, राहणार पडसाळी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. व्यवस्थापन आज कमिटीचा अध्यक्ष आहे. तरी येता आमच्या शाळेत पाचवी शाळा आहे आणि आमच्या शाळेच्या दोन खोल्या आहेत. त्यापैकी एक खोली पत्रा उडून गेलेला आहे आणि संपूर्ण गंज गेलेला आहे आणि त्यातनं पाणी गळत आहे आणि मुलांची सगळी अवस्था म्हणजे बिकट राहण्याची परिस्थिती एवढी नाही आहे.
म्हणजे पाणी गळते.
पाणी गळते त्यातून.
कधी झाले हे?
झाला आम्हाला जवळ गेल्या वर्षी झाले, आम्ही ऑक्टोबरला प्रस्ताव दिला आहे ग्रामपंचायतीला आणि पंचायत समितीला.
काय म्हणून दिलंय म्हणजे पत्र बदला,
हे आपले पत्र उडाले आणि हे भिताड हे झाले, त्याच्यासाठी दिलेला प्रस्ताव, भिंत बदलावी आणि पत्रे बदलावी, म्हणजे करंट.
म्हणजे भिंत बदलावी, पत्रे बदलावे. बरं, इकडे पाऊस कसा असतोय?
पाऊस मोठ्या प्रमाणात, वारं पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. इथं राहण्यासारखी आहे. आता हे सगळं मुलांनी म्हणजे राहण्यासारखं दिसतं का बघा तुम्ही सगळं
मुलं बसवायची कुठं आता ही अशी? हे वर्ग खोलीत पाणी आहे, व्हरांड्यात पाणी आहे.
वर्ग दोन आणि तिकडं आता एक सध्या चालू आहे, तिथं पण गळते पाणी. आता ठेवायची राहायचं कुठं, आता अवस्था बिकट आहे मुलांची.
मग काय मागणी आहे?
माने आम्हाला ते हे चालू करून बसवून द्यावं, पत्रे बसून बसवून द्यावे.
पत्रे नवीन.
नाही तर बघा आता आम्ही दहा दिवसात नाही तर आम्ही पंचायत समिती शाळा बरोबर नाही येत आहे मुलासकट पा पालकासकट.